सातारच्या रणरागिणींची पुणे ते पंढरपूर सायकलवारी. सायली जाधव निंबाळकर मूळ राहणार विलासपूर, सातारा, सध्या पुणे येथील रणरागिणीने सलग दुसऱ्या वर्षी नऊ महिलांच्या साथीनं पुणे ते पंढरपूर अशी सायकलवारी पूर्ण केली आहे. त्यांच्या जिद्दीचं सर्वत्र कौतुक होत आहे. सायली जाधव यांनी पुणे ते पंढरपूर अशा सायकलवारीचं गेल्या वर्षीही यशस्वी आयोजन केलं होतं. यंदाही नऊ महिला व मुलींनी ही मोहीम फत्ते केली. त्यामध्ये सातारा विलासपूरच्या सायली निंबाळकर यांचाही सहभाग होता. या संदर्भात माहिती देताना त्या म्हणाल्या, जानेवारीमध्ये आयएएस ग्रुपवर वारीची घोषणा झाली आणि त्याच दिवशी आम्ही नोंदणी केली. सगळ्यांनी एकमेकींना प्रोत्साहन देत ही सायकलवारी पूर्ण केली. पहाटे तीन वाजता सुरू केलेली सायकलवारी सायंकाळी साडेपाच वाजता पंढरपूरला विठुराया चरणी येऊन थांबली. या वारीसाठी त्यांना घरातील सर्वांचे सहकार्य व पाठिंबा मिळाला. त्यामध्ये आई-बाबा, पती कौस्तुभ, मुलगा नील, सासू सासरे, आप्तेष्ट, मित्रमैत्रिणी यांचे सायली यांना सायकलवारीसाठी सहकार्य लाभलं. अशी जगात भारी आयएएसची सायकलवारी दुसऱ्यांदा सुफळ झाली. जय हरी विठ्ठल.
महाराष्ट्रातील जनसामान्यांचा बुलंद आवाज असणाऱ्या Lokrajya News 1 चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.